नमस्कार, माझं नाव Dr Neeraj Rayate. मी लॅप्रोस्कोपिक गॅस्ट्रोइंटेस्टायनल रोबोटिक सर्जन आहे. पुण्यामध्ये ज्युपिटर हॉस्पिटल बाणेर इथे मी काम करतो. आज आपण पोटांच्या तक्रारीमध्ये पित्ताशयातील खडे याविषयी चर्चा करूया. बऱ्याच पेशंटना त्यांच्या सोनोग्राफीमध्ये पित्ताशयातील खडे रिपोर्ट केले जातात. पित्ताशयातील खड्यांना आपण ब्रॉडली असिम्प्टमॅटिक गॉलस्टोन्स आणि सिम्प्टमॅटिक गॉलस्टोन्स असं डिव्हाइड करतो. म्हणजे तुम्ही दुसऱ्या कुठल्या कारणासाठी सोनोग्राफी केली आणि त्याच्यात जर आपल्याला पित्ताशयातील खडे आढळले, पण आपल्याला पित्ताशयातील खड्यांचा कुठलाच त्रास नसेल, तर ही असिम्प्टमॅटिक गॉलस्टोन अशी स्टेज आहे. बऱ्याच पेशंटना पित्ताशयातील खड्यांमुळे पोटात दुखणं, ॲसिडिटी होणं, मळमळणं, जेवण केल्यानंतर गॅस होणं, पित्त खूप वाढणं अशा प्रकारचे स्पेसिफिक किंवा नॉन स्पेसिफिक सिम्पटम्स असू शकतात. पित्ताशयातील खड्याचे सिम्पटम्स हे क्रॉनिक म्हणजे बऱ्याच कालावधीसाठी चालणारे किंवा ॲक्यूट म्हणजे अचानक उद्भवलेले अशा दोन प्रकारे आपण डिव्हाइड करू शकतो. ज्या पेशंटना पित्ताशयातील खड्यांमुळे क्रॉनिक सिम्पटम्स असतील त्यांना मी म्हटल्यासारखं ॲसिडिटी, ब्लोटिंग, जेवल्यानंतर पोट गच्च होणं, थोडीशी मळमळ जाणवणं, कधीतरी पोटात उजवीकडे दुखणं किंवा पाठीत दुखणं अशा प्रकारच्या तक्रारी असू शकतात. तर ॲक्यूट स्टेजमध्ये अचानक पोटात कळ करून दुखणं, पोटात दुखणं कंट्रोल न होणं, हेच दुखणं पोटाकडून पाठीकडे जाणं, ताप येणं, कावीळ होणं अशा प्रकारच्या तक्रारी असू शकतात. या सगळ्या तक्रारींचं कारण पित्ताशयातील खडे असल्यामुळे त्याचं निदान करण्यासाठी कॉमनेस्ट केली जाणारी तपासणी ही पोटाची सोनोग्राफी असते. मग पोटाच्या सोनोग्राफीमध्ये आपण काय बघतो? पोटाच्या सोनोग्राफीमध्ये आपण पित्ताशयातील खड्यांचे नंबर बघतो की पोटात पित्ताशयामध्ये जर खडे असतील तर ते किती खडे आहेत, त्यांचा आकार बघतो. हे जे पित्ताशयाचे खडे असतील ते काय आकाराचे खडे आहेत. जी पित्ताशय आपला आहे त्या पित्ताशयाला कधी ॲक्यूट अटॅक येऊन गेला आहे का नाही हे कळण्यासाठी गॉल ब्लॅडरची जी वॉल असते त्या वॉलचा थिकनेस बघतो. तर gall bladder wall thickness, number of stones and size of stones या तीन महत्वाच्या गोष्टी आपल्याला पित्ताशयातील खडे कितपत गंभीर आहेत आणि त्याच्यासाठी कितपत तातडीनं ट्रीटमेंट करणं गरजेचं आहे याबद्दलची क्लॅरिटी देतात. हे रिपोर्ट्स आपण आपल्या डॉक्टरांना दाखवल्यानंतर आपल्याला डॉक्टर याबद्दल सविस्तर मार्गदर्शन करू शकतात की आपण पित्ताशयाच्या खड्यासाठीची ट्रीटमेंट का आणि कधी करायला हवी. पित्ताशयातील खड्याबद्दल भरपूर गैरसमज आहे.
पित्ताशयातील खडे जर सिग्निफिकंट असतील आणि सिग्निफिकंट नंबरमध्ये असतील तर कुठल्याही प्रकारे कुठल्याही नॉन सर्जिकल उपचारांनी ते विरघळू शकत नाही. पित्ताशयातील खड्यांची ट्रीटमेंट ही फक्त आणि फक्त पित्ताशय काढून टाकणं हीच असते आणि जगभरात तुम्ही कुठेही गेलात तरी हीच ट्रीटमेंट वापरली जाते. मग लोकांना असं वाटतं की माझ्या शरीराचा अवयव मी काढून टाकला तर मला काय होईल? तर आपल्या शरीरातील पित्ताशय हे एक ॲक्सेसरी ऑर्गन असल्यामुळे पित्ताशय काढून टाकलं, विशेषतः खडे तयार झाल्यानंतर पित्ताशय काढून टाकलं तर आपल्या शरीरामध्ये उर्वरित आयुष्यात कुठल्याही प्रकारचा फरक पडत नाही. बऱ्याच लोकांचा असा गैरसमज आहे की पित्ताशय काढल्यामुळे डायबिटीस होतो. ही एक अतिशय चुकीची धारणा आहे. पित्ताशयाचा आणि डायबिटीसचा एकमेकांशी अर्थार्थी कुठलाही संबंध नाही. आणखीन एक गैरसमज असा आहे की जर मी माझं पित्ताशय काढलं तर माझ्या उर्वरित आयुष्यात माझ्या खाण्यापिण्यावर बंधनं येतील. हे पूर्णपणे चुकीचं असून पित्ताशय काढल्यानंतर आपलं शरीर झालेल्या बदलाला अतिशय चांगल्या प्रकारे ऍडजस्ट करतं आणि पित्ताशय काढल्यानंतर सुद्धा आपण आपलं सर्व आहार पूर्वी जसा खात होतो तशाच पद्धतीनं व्यवस्थित खाऊ शकतो. त्यामुळे पित्ताशयात खडे असतील, ते त्रास देत असतील, त्यांचा आकार सिग्निफिकंट असेल आणि त्याच्यामुळे जर रिस्क असेल, विशेषतः त्यासोबत जर तुम्हाला डायबिटीस असेल तर पित्ताशयाच्या खड्यांना आपण नक्कीच गंभीरपणे घ्यायला हवं. डॉक्टरांना जाऊन त्यांच्याबरोबर त्याच्या उपचारांची चर्चा करायला हवी. आणि आजकाल पित्ताशयांच्या खड्यांची ट्रीटमेंट ही दुर्बिणीद्वारे किंवा रोबोटच्या मदतीने अतिशय सहज आणि परिणामकारकरित्या होते. आमच्याकडे या ट्रीटमेंटला पेशंट्स 1 किंवा 2 दिवस जास्तीत जास्त हॉस्पिटलमध्ये थांबतात. त्यामुळे पित्ताशयाच्या खड्यांची जर वेळेवर ट्रीटमेंट केली तर आपण त्यातनं पूर्णपणे चांगल्या प्रकारे बरे होऊन हा त्रास आपल्या कायमचा आयुष्यातनं नष्ट करू शकतो. माझी त्यामुळे तुम्हाला सगळ्यांना ही आवर्जून विनंती आहे की पित्ताशयाच्या खड्यांना गंभीरपणे घ्या, तुमच्या डॉक्टरांचा योग्य सल्ला किंवा मार्गदर्शन घ्या आणि त्याच्यासाठी जी ट्रीटमेंट करणं गरजेचं आहे ती चालढकल न करता तातडीने करून घ्या. तुम्हाला याबद्दल काही अजून प्रश्न असतील, शंका असतील तर आम्हाला जरूर जरूर कळवा. आमचे ईमेल, कॉन्टॅक्ट नंबर्स दिलेले आहेत. कमेंट्समध्ये तुम्ही तुमचे प्रश्न विचारू शकता. लाईक करा, सबस्क्राईब करा, हे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून शास्त्रीयदृष्ट्या योग्य माहिती लोकांपर्यंत पोहोचू शकेल. तुम्हाला जर हे व्हिडिओ आवडत असतील तर याशिवाय अजून कुठल्या विषयांवर आम्ही तुमच्यापर्यंत माहिती पोहोचवावी हे आम्हाला सांगा. आम्हाला तुम्हाला ही माहिती पोहोचवणं आवडेल. Thank you.